नमस्कार, मी सुजाता, सुजाता's किचनमध्ये आपले स्वागत. आज आपण मिक्स डाळीचे फुणके बनवणार आहे. एक वाटी हरभरा डाळ, एक वाटी मटकी डाळ, एक वाटी मूग डाळ, एक वाटी तूर डाळ. तीन ते चार तास आपण ह्या डाळी भिजवून घेणार आहे. आपण आता ह्या डाळी मिक्सरमधून बारीक करून घेऊ. डाळीमध्ये आपण हे साहित्य टाकणार आहे. दहा बारा पाकळ्या लसणाच्या, पाच सहा मिरच्या, जिरे, आलं, ओवा, दोन चमचे पीठ टाकायचे. अशाच पद्धतीने आपण सर्व वाटण करून कोथिंबीर भरपूर प्रमाणात घ्यायची.
मी म्हणलं तुम्हाला आवडतं आणून ठेवू.
अशा पद्धतीने हे वाटण आपण वडाच्या पानात पण वाफवायला लावू शकतोय, नाहीतर आता इडलीच्या भांड्यातही वाफवू शकतोय. आता माझ्याकडे नाहीत ना वडाची पानं, त्यामुळे मी इडलीच्या भांड्यात वाफवणार आहे. या फुनक्यासोबत चिंचेचे पन्ह करतात. चिंच आणि गूळ एकत्र भिजत घातलेलं आहे. अर्धा एक तास भिजवायचे, नंतर त्याचं पन्ह करायचं. पद्धतीने आपण चिंच आणि गूळ एकत्र भिजत घातलेले ना, ते आपण आता गाळून घेऊ. चाट मसाला पण टाकला याच्यात, मीठ टाकले. तर आपण हे गाळून घेऊया. उन्हाळ्याच्या दिवसात हे पिल्यानंतर उन्हाळी लागत नाहीये. अशा पद्धतीने आपलं पन्ह बनवून झालेलं आहे. आता एक दीड तास आपण फ्रीजमध्ये ठेवूया. आता आपण बघूया फुनके शिजलेत का. शिजलेले आहेत, सुरीला चिटकत नाही म्हणल्यावर शिजलेत आपले फुनके. आता आपण ते खिसून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपण खिसून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण सर्व फुनके खिसून घेणार आहे. त्याच्यानंतर त्यात कांदा मिक्स करायचा. पूर्ण खिसून झालेलं आहे आता आपलं. तेल टाकूया आपण दोन पळ्या. बघा, आपण आता कांदा परतून घेणार आहे.
आता कांदा परतून झालाय. आता आपण लाल तिखट टाकूया एक चमचा. आता जिरे वगैरे आपण त्या फुनक्यामध्येच टाकलेलं होतं मिक्सरमध्ये बारीक करताना. अर्धा चमच मीठ टाकूया, कारण ते फुनक्यामध्ये टाकलेलं आहे मीठ आपण. तिखट मीठ तुमच्या आवडीनुसार घ्या. आता आपण ते परतून घ्यायचे, ते फुनके खिसलेले होते ते. धुळे साईडला होळी स्पेशल मिक्स डाळीचे फुनके आणि चिंचेचे पन्हे करतात. अशाच पद्धतीने आपले फुनके आणि चिंचेचे पन्हे तयार झालेलं आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्ही ट्राय करून बघा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा.